नमस्कार मंडळी, श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ, जय गजानन. मी अर्चना स्वागत करते आहे तुमचं आपल्या Namo sambhvami या चॅनलमध्ये. कसे आहात तुम्ही? नक्कीच आनंदात असाल आणि स्वामी नामामध्ये दंग असाल. तर आजचा आपला व्हिडिओचा विषय असा आहे की आपल्यापैकी बरेच जण स्वामी सेवेकरी आहेत. स्वामी सारामृताचे अध्याय रोज 3-3 वाचत असतील किंवा नित्यसेवामध्ये स्वामी समर्थांची सेवा करत असतील किंवा स्वामी महाराजांचा तारक मंत्राचा जप करत असतील, तारक मंत्र ते रोज म्हणत असतील. तर आपण स्वामी महाराजांची कुठलीही सेवा जेव्हा करतो तेव्हा आपलं मन एकाग्र का होत नाही? आपलं मन हे अतिशय चंचल असते. आपल्या मनासारखं चंचल दुसरं काही नाही. असं म्हणतात ना की मन चिंती ते वैरी न चिंती, त्याचप्रमाणे आपल्या मनासारखं चंचल दुसरं कोणी नाही आणि आपल्या मनाला आपण कंट्रोलमध्ये कसं ठेवायचं आहे तेच आपण या व्हिडिओमध्ये बघणार आहोत. त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा. भिऊ नकोस मी तुझ्या पाठीशी आहे हे काय शब्द जरी आपल्या कानी पडले तर आपल्याला आपल्या पाठीवरती स्वामी महाराजांचा हात आहे असं वाटतं. आपल्या डोक्यावरती सदैव त्यांचा कृपा आशीर्वाद आहे असं आपल्याला वाटते. सदैव स्वामी महाराज आपल्या पाठीशी आहे अशी आपल्याला फिलिंग येते. तर स्वामी महाराजांची जेव्हा आपण सेवा करतो, तारक मंत्र बोलतो किंवा तारक मंत्र हा आपण 11 वेळेस बोलतो, त्याचं अनुष्ठान जेव्हा करतो किंवा स्वामी चरित्र सारामृत असतो किंवा गुरुचरित्र आपण जेव्हा वाचत असतो, आपण आपलं लक्ष तर म्हणजे आपण वाचत तर तेच असतो, परंतु आपलं लक्ष त्यामध्ये नसते. तर आपलं लक्ष एकाग्र कसं होईल? म्हणजे अनेक जणं आहेत की जे स्वामी चरित्रांचं रोज पठण नियमितपणे त्यांचं चालू असते, त्यांना ती संपूर्ण पोथीही माहीत असते की समोर काय येणार आहे, हा अध्याय झाल्याच्यानंतर समोर काय आहे, समोर काय आहे, हे सर्व आपल्याला माहीत असतं. परंतु आपलं मन त्यामध्ये लागत नाही. आपल्या मनामध्ये अनेक विविध विचार येत असतात, म्हणजे ते विचार हे पॉझिटिव्ह असतील किंवा निगेटिव्ह असतील. कुठल्याही प्रकारचे विचार आपल्या मनामध्ये सतत येत असतात की आता संध्याकाळी आपल्याला भाजी काय बनवायची आहे, मुलांच्या शाळेमध्ये हा कार्यक्रम आहे किंवा मुलांचा अभ्यास कसा घ्यायचा आहे, कुठे बाहेर जायचं आहे, ह्या सर्व गोष्टी आपल्या मनामध्ये घोळत असतात. तर आपण हे मन कसं कंट्रोल करायचं आहे? स्वामी आपले हे सदैव रक्षण करते आहे. स्वामी महाराजांची सेवा आपण करतो. स्वामी महाराजांना जर का आपण एखादं स्वामी महाराजांची सेवा आपण जेव्हा करतो तर स्वामी महाराजांना जर का आपण आपली इच्छा सांगितली तर कुणाकुणाची इच्छा ही खूप लवकर पूर्ण होते किंवा कुणाची इच्छा म्हणजे खूप वेळ लागतो. तर आपल्या मनामध्ये अनेक विचार येतात की असं का होते, आपण स्वामी महाराजांची सेवा करतोय, खूप वर्ष झाले सेवा करतोय, तरीही माझी इच्छा पूर्ण होत नाही. परंतु त्यामागे असंख्य कारणं असतात. आपण स्वामी महाराजांना जर का फुलाची पाकळी मागितली तर संपूर्ण फुलाचा गुलदस्ता हा स्वामी महाराज आपल्यासाठी तयार करत असतात. परंतु मनच असं असते अतिशय चंचल की आपल्या मनामध्ये नाना विविध विचार येत असतात. आपण त्या गोष्टीवरती शंका घेतो की अरे मी तर एवढ्या दिवसापासून स्वामींची सेवा करतोय किंवा मी करते, परंतु मला त्याचं फळ हवं तसं मिळत नाही. परंतु असं नसते, स्वामींची सेवा ही कधी वाया जात नाही. स्वामी महाराज आपल्या भक्तांना कधीच एकटं सोडत नाहीत. त्यामुळे तुम्ही निसंकोचपणे अविरतपणे स्वामी सेवा ही करत राहा. तुमच्या ज्या काही इच्छा असतील ते स्वामी महाराज नक्कीच पूर्ण करतील. तर आपला विषय असा होता की आपण स्वामी महाराजांचा जेव्हा नामजप करतो किंवा स्वामी महाराजांचं सारामृत चरित्र वाचतो किंवा गुरुचरित्र वाचतो किंवा कुठलेही तुम्ही जे तुमचे इष्टदेव असतील त्यांचे तुम्ही पोथी वाचत असाल तेव्हा आपलं मन हे सैरभैर का होतं, आपलं मन हे एकाग्र का लागत नाही? तर एक गोष्ट अशी करायची आहे तुम्हाला, तुम्ही एक वेळ ध्यान करून बघा. तर इथे जे आपली सुषुम्ना नाडी असते तिथे आपण लक्ष करायचं आहे. आपले डोळे बंद करून सदैव आपण आपल्या दोन्ही भुवटांच्या मध्ये आपल्याला बघायचं आहे आणि तिथे दोन्ही भुवयांच्या मध्ये आपल्याला स्वामी महाराजांचा आपल्या समोर चित्र जे फोटो आपण बघतो तो आपल्याला असा विचार करायचा आहे की आपला इथे भुकुटांमध्ये आपण आपल्या स्वामी महाराजांचा फोटो बघायचा आहे किंवा तुम्ही तुमचे जे कोणी इष्टदेव असतील त्यांचं तुम्ही बघू शकता. तर अशा प्रकारे आपल्याला ध्यान करायचं आहे. तर ध्यान करताना आपल्याला कधीही लक्षात ठेवायचं आहे की आपण जेव्हा ध्यान करतो तेव्हा आपण स्वामींना सांगायचं आहे की हे स्वामी महाराजा, हे सगळं काही तुमचंच आहे, हे घर तुमचं आहे, मी तुमचं आहे, हे जे काही मुलं बाळं जे काही तुमच्याकडे संपत्ती असेल, धनसंपत्ती असेल, हे सर्व तुमचंच आहे, माझं काही नाही आहे. तर या ज्या गोष्टी आपण जेव्हा करू की हे सर्व तुमचंच आहे, माझं काहीच नाही, जेव्हा आपण त्यांच्या चरणाशी लीन होऊ आणि एवढा लीनतेचा भाव जेव्हा आपल्या मनामध्ये येईल तेव्हा आपल्या सर्व गोष्टी इच्छा तुमच्या पूर्ण व्हायला सुरुवात होईल, तुम्ही समाधानी राहाल. म्हणजे जेव्हा आपण हे घर तुमचं आहे, मी करणारा कोणीच नाही, करता करविता सर्व स्वामी राया तूच एक, या वाक्याप्रमाणे जर आपण स्वामींच्या वरती सर्व भार आपला सोपवून दिला तर नक्कीच बघा तुम्हाला कधीच आयुष्यामध्ये कुठलीच अडचण जाणार नाही. हा माझा स्वतःचा अनुभव आहे की आपण जेव्हा सर्व आपण देवावरती सोडून देतो, म्हणजे कधी कधी मुलांचा रिझल्ट असतो, आपल्याला खूप टेन्शन येऊन जातं की अरे आता काय होणार, आता काय होणार, किंवा अजून कुठलं एखादं आपलं महत्त्वाचं काम असतं की आता काय होणार. खूप जणांना असं पॅनिक होऊन जातात, धडकी भरून जाते की उद्या आता काय होणार, आता ही गोष्ट जर का झाली नाही तर कसं होणार. परंतु काहीही होत नाही, तो स्वामीवरती तुम्ही सर्व काही सोडून द्या, सगळं अगदी सुरळीत होते आणि योग्य वेळी योग्य गोष्ट आपल्याला नक्कीच मिळते. तर तुम्ही ही गोष्ट करून बघा, तुम्ही ध्यान करून बघा, तुम्ही ध्यान करायला सुरुवात करा. ध्यानाने मेडिटेशनने सगळ्या गोष्टी पूर्ण व्हायला सुरुवात होते. आपलं मन हे शांततेकडे वळते, मनामध्ये समाधान येते, एक आत्मिक समाधान आपल्याला मिळते. तर तुम्ही हे नक्की करून बघा, त्याचा तुम्हाला अनुभव हा नक्कीच येईल. तर दुसरी गोष्ट तुम्ही अशी करून बघा की आपण जेव्हा आपलं एखादं काम असते तर आपल्याला काम टेन्शन असते की हे काम पूर्ण होणार की नाही होणार, तर तुम्ही शांत बसायचं आहे, ध्यान करायचं आहे. जेव्हा घरात शांतता असते, तुमच्याजवळ कोणी नसते, तुम्ही देवासमोर बसू शकता किंवा तुम्ही रात्री झोपायला जाताना तुमचं उद्या काम आहे तेव्हाही तुम्ही बसू शकता आणि स्वामींना किंवा तुमच्या देवांना तुम्ही प्रार्थना करायची आहे की हे देवा, माझं असं असं काम आहे, उद्या तुम्ही स्वतः तिथे जा आणि ते काम पूर्ण करून घ्या, तुमच्याशिवाय काही होणार नाही आहे. आणि तुम्ही सर्व काही आहात, तुम्ही सर्व काही करता, तुमच्याशिवाय झाडाचं पान देखील हलत नाही. शिला वाचून ही गोष्ट पूर्ण होणार नाही, त्यामुळे तुम्ही स्वतः तिथे हजर राहा, तुम्ही ती गोष्ट करून घ्या. ह्या सगळ्या गोष्टी जर तुम्ही बोलला तर तुमच्यामध्ये अतिशय पॉझिटिव्हिटी येईल आणि तुम्ही ह्या सर्व गोष्टीचा तुम्ही अनुभव नक्की बघाल की जेव्हा आपण ह्या सगळ्या गोष्टी करतो, आपण काहीच करत नाही, सर्व काही देवच करतो, म्हणजे सर्व काही स्वामीच करतात. त्या मर्जीशिवाय कधीही झाडाचं पान देखील हलत नाही. तर तुम्ही ह्या सगळ्या गोष्टी करून बघा, तुम्हाला नक्कीच चांगला अनुभव येईल. आणि दुसरी महत्त्वाची गोष्ट अशी करायची आहे की जेव्हा तुम्ही रात्री झोपायला जाल तेव्हा तुम्ही रोज 11 वेळेस स्वामी समर्थांचा मंत्र हा बोला. तुम्ही झोपायला जाल, सगळी शांतता झाली आहे घरामध्ये, सगळे झोपले आहेत, तुम्ही झोपायला गेले आहेत, अतिशय एकाग्र तल्लीनतेने ती गोष्ट करायची आहे, एकाग्र मन करायचं आहे आणि तुम्हाला श्री स्वामी समर्थांचा मंत्राचा जप करायचा आहे. तुम्ही जास्त वेळेस करू शकता किंवा 11 वेळेस जरी केला तरी खूप झालं. तर डोळे बंद करून घ्यायचे, डोळे मिटून घ्यायचे आणि श्री स्वामी समर्थ, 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 श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप तुम्हाला करायचा आहे. असं जर केलं तर तुम्ही कंटिन्यू करून बघा, तुम्हाला तुमच्या जीवनामध्ये नक्कीच पॉझिटिव्ह चेंजेस दिसतील. किंवा तुम्ही ओम अक्षर आहे, ओम हा बीज मंत्र आहे आणि सगळ्या शब्दांमधला तो पहिला शब्द आहे, त्यामुळे तुम्ही ओंकारचा सुद्धा जप करू शकता किंवा ओम श्री स्वामीनाथाय नमः या मंत्राचा जप तुम्ही करू शकता. तर ओम ही तेवढंच पॉझिटिव्हली काम करते, तर तुम्ही करून बघा. ओम म्हणा किंवा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करा, तुम्ही नक्की करून बघा, तुमच्या जीवनामध्ये पॉझिटिव्ह चेंजेस नक्की होतील. ज्या तुमच्या गोष्टी आहेत, अडचणी आहेत, त्या तुम्हाला पूर्ण होताना दिसतील. तुमचं मन हे सात्विक होईल, शांत होईल, समाधानी होईल. म्हणजे एखाद्या गोष्टीची आपल्याला खूप तीव्र इच्छा असते की ती आपल्याला हवी किंवा ती आपल्याला मिळायलाच हवी. रहित जीवन कसं जगायचं हे देखील तुम्ही या गोष्टीतून शिकसाल. जेव्हा आपल्याला एखादी गोष्ट मिळत नाही किंवा कधी कधी असं होते, अरे मी तर याच्यासाठी एवढं केलं परंतु त्याने माझ्यासाठी काहीच केलं नाही, तर ह्या गोष्टी देखील आपल्या मनातून निघून आपण अगदी अपेक्षारहित जगाला सुरुवात करतो. म्हणजे आपल्याला कुणाकडून काहीच अपेक्षा राहत नाही. आपण जर का स्वामींवरती सगळं सोडून दिलं तर मी कसंही वागू, आपण आपलं चांगलंच वागायचं, सत्कर्म करायचं, ह्या गोष्टी आपल्याकडून घडत जातात. आपलं मन त्या दिशेकडे वळते, आपण तसे विचार करायला लागतो, आपल्या मनामध्ये पॉझिटिव्ह विचार यायला सुरुवात होते. आपल्या मनामध्ये जरी निगेटिव्ह विचार आला तरी आपल्या डोक्यामध्ये एक असते की नाही, काही नाही असं आपल्या पाठीशी स्वामी आहेत, असं काही होणार नाही, सगळं काही चांगलं होईल, सगळं काही नीट होईल, ह्या गोष्टी आपल्या मनामध्ये यायला लागतात. त्यामुळे तुम्ही ह्या गोष्टी नक्की करून बघा, तुम्हाला या गोष्टीचा नक्कीच चांगला अनुभव येईल. ही माहिती मला तुमच्यापर्यंत पोहोचवायची होती. झालेली सेवा मी स्वामी महाराजांच्या चरणी रुजू करते. श्री स्वामी समर्थ, जय जय स्वामी समर्थ. आणि आजचा व्हिडिओ इथं संपवते. व्हिडिओ जर तुम्हाला आवडला असेल तर व्हिडिओ लाईक करा, चॅनलवरती नवीन चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला देखील प्रेस करा, जेणेकरून नवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुमच्यापर्यंत पोहोचू शकेल. धन्यवाद.